करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
मी सुशील भांदिगरे, जनावदार तालीम सामाजिक कार्यकर्ता. आज जनावदार तालीम मंडळाच्या वतीनं आम्ही छत्रपती शाहू महाराज खासदार साहेब यांना निवेदन देण्यात आलं की मोहरम आत्ताचा हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक हा सण चालू आहे. काही दिवसापूर्वी प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं मिटिंग घेऊन या ठिकाणी पूर्ण मोहरम उत्सव कमिटीला सांगण्यात आलं की रात्री दहा नंतर तुम्ही जर वाद्य लावली तर आम्ही ते जप्त करू, आपल्या गुन्हे नोंद करू. मुळात बघायला गेलं तर हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं खत्तल रात्र दिवशी जे पंजे बाहेर पडतात ते रात्री दहा नंतर पडतात. त्यानंतर ते बाबूजी माल असतील, घोडमपीर असतील किंवा बाराईमाम ह्या ठिकाणी भेटीगाठी घेतात. हा कार्यक्रमाचा कालावधी रात्री दहा ते दोनचा असतो आणि दहा नंतरच वाद्य वाजवले जातात. तर मुळात आमचं काय म्हणणं आहे की बाकीचे जे हिडीस वाद्य असतील त्याला तुम्ही बंदी घाला, पण पिराच्या फड्यातलं जे पारंपरिक वाद्य आहे ते तुम्ही या ठिकाणी चालू ठेवलं पाहिजे. या संदर्भात आम्ही आत्ता श श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना निवेदन दिलं आणि कलेक्टरांशी बोलून त्यांना आम्ही मुदत वाढ द्या या संदर्भात, वेळ वाढवून द्या या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना पण आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे. तर आमचं म्हणणं आहे की कुठेतरी या सणाला बाधा ला लागू नये. हिंदू मुस्लिम ऐक्याचं हे कोल्हापुराची कायमची परंपरा शाहू महाराजांची आहे. शाहू महाराजांनी आत्तापर्यंत जे मोहरम पंजे स्थापन होतात त्या ठिकाणी स्वतः भेटी दिलेल्या आहेत, गलेप चढवलेला आहे, चादर चढवलेली आहे आणि अशा ठिकाणी जर वातावरण बिघड बिघडवायचं काम प्रशासन करत असलं तर ते खरोखर चुकीचं आहे. तर आम्हाला कलेक्टर साहेबांनी दहा ते बारा या वेळेत तर पारंपरिक वाद्य वाजवण्याची आम्हाला परवानगी द्यावी, ही कोल्हापूरच्या मोहरम उत्सव कमिटीची मागणी आहे.